नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीला लाभलेली एव्हरग्रीन अभिनेत्री म्हणून आशा काळे यांना ओळखले जाते. तर आज आपण त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, आशा काळे यांनी आजवर तांबडी माती, थोरली जाऊ, देवता, नशीबवान, आई पाहिजे, बाळा गाव कशी अंगाई, सासूरवासीन, म शुभमंगल सावधान, हा खेळ सावलांच्या अशा अनेक चित्रपटात कधी प्रेमळ आई, कधी प्रेमळ सासू तर कधी प्रेयशी म्हणून वर्षानुवर्षे रसिकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. मराठी सृष्टीतील त्यांचे योगदान हे खूपच मोलाचे आहे. त्यांनी त्यांच्या अभिनयाने एकेकाळी प्रेक्षकांना नुसतं भुरळ पाडलं होतं. त्यांचे चित्रपट आजही लोक मोठ्या आवडीने बघत असतात. परंतु प्रकृतीसंबंधी समस्यांमुळे त्या कलाविश्वापासून काहीशा दुरावल्या आहेत. त्या आज चित्रपटसृष्टीत सक्रिय नसतील तरीही त्यांचे चित्रपट हे खूपच सुपरहिट ठरत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आशा काळे यांच्याबद्दल दिलेली ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.